तर आज मी गेलो आंबे चोरायला आणि मी तिकडे मला खाता खाता वाचलो कारण की ते आंबा आमच्या काय झालं त्या तर सांगेन त्याच्या पहिलेच सुरू करूया पहिल्या आंब्यापासून असा तरी आंबा आमचाच आहे पण ते आंबा ज्यामुळे होते म्हणून मी थोडीशी दगडा फेकून बघितली दिसतं आंबा टेन्शन घेऊन पहिलेच फक्त वाचला पण पहिले फटक्यात पडले नाही म्हणून मी बरेच वेळेला ट्राय केला पण शेवटी तर आंबा पडेल की नाही या बघण्याआधी लाईक आणि सबस्क्राईब ठोका पडला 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 तर फायनली पक्की दगड फेकल्यानंतर फक्त मला एकच आंबा भेटला म्हणून मी गेलो दुसऱ्या आंब्यावर तर तुम्ही मोठे मोठे आंबा नाही मोठे मोठे आंबे म्हणजे पिकलच नाही काय करायला आता तर या आंब्यावर जामच मोठे मोठे आंबे आलेले पण माझं नशीबच खराब कारण की झाडावर एक पण आंबा पिकलेला नव्हता म्हणून मी आंबा खाली पडल्या का त्या बघितला पण मला फक्त खाल्लेलेच आंबा भेटले आवरे मोठं मोठे आंबा खाऊन टाकले कोणी घटन काय माहिती म्हणून मी अजून जास्त गवस नाही दे ट्राय केला पण तेवढ्यात या झाला बाबा भेटला भेटला काम झाला बोल दिसतंय बघा भेटला एक कमी मोठा आहे गडूला आहे मोठा येणार आहे तर व्हिडिओमध्ये पुढे असं काही होणार होतं जे मी काय तुम्ही सुद्धा विचार करू शकत नाही त्याच्यानंतर मी निकल पडा और की तलाश मी पण खूप जास्त चालल्यानंतर मला भेटला यो तिसरा आंबा पण तिसऱ्या आंब्यावर घंटा काहीच नव्हता म्हणून मी अजून आंब्यांवर गेलो पण तिथं मला घंटा काहीच नाही भेटला तर दहा आंब भेटल्यानंतर मला भेटला यो अकरावा आंबा तर काहीच तिथे मी आलो अकराव्या आंब्यावर तिथे म्हणलं मोठे मोठे आंबा दिसतं तुम्ही बघू शकता दिसतांग तुम्हाला नाही दिसणार कॅमेरा लहान तिथे मोठा मोठा आंबा आम्ही तुम्हाला पारून दाखवतो तर तुम्ही लाईक करा व्हिडिओला शेअर सबस्क्राईब कमेंट करा ते करा मी आंबो पाहतो पण अकरावा आंबा तर जामच मोठा होता पण तिथे एक प्रॉब्लेम होती तिथे आंब पाडायला तर दगडच नव्हती नाही म्हणून मी कसा विसा दगडा घेऊन आंब पाडण्याचा प्रयत्न केला पण इथे पण मला काहीच नाही भेटला आणि यो आंबा पण फेल गेला म्हणून माझा भिरला डोका आणि मी निघालो डायरेक्ट आपू साम्यानंतर शोधात तर खूप वेळ फिरल्यानंतर मला फायनली आपूसाम्यात जायला भेटला आणि त्याला तर जामच मोठं मोठं आंब बाजलं होतं पण ते आंबं कच्चा अंक बिकल्या त्याच मला समजत नव्हतं पण तेवढंच त्या आंब्याचा मालिक आला आणि मी कसा विसरला डायरेक्ट घरी आलो तांबा तांबा लगेच सोडून जाऊ नका कारण की आता आंबा टेस्ट करायची आहे सगळ्यात सगळ्यात पहिले मी टेस्ट बारीक आंबा पण तो आंबा तर जाम जाम जामच गोड होता तर त्याच्यानंतर मी दुसरा आणि तिसरा आंबा टेस्ट केला पण दुसरा आणि तिसरा आंबा तर जामच भाकवा चौदा आंबा ते खूपच जास्त गोड वाटत होता पण खरोखरच तो आंबा खूपच जास्त गोड निघाला खूपच जास्त आणि आता भारी होती सगळ्यात मोठ्या आंब्याची पण त्याला टेस्ट व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब टोका असेच अजून भारी भारी व्हिडिओ येणार आहेत तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि हे आपली पहिलीच व्हिडिओ आहे म्हणून थोडासा सपोर्ट करा तर मी शेवटचा आंबा टेस्ट केला शेवटचा आंबा फक्त दिसायला मोठा होता पण टेस्टने एकदम बेकार होता सबस्क्राईब